भावांनो बहिणींनो, आता हरसूचे पप्पा सांगते ना, आता ते ना गाणं शूट केलंय तर आहे ना. किती वेळ लागला होता हो तुम्हाला?
अख्खा दिवसभर लागला.
अख्खा दिवसभर का? मग आता कधी टाकणार आहे तुम्ही?
टाकू ना दोन चार दिवस,
किती?
दोन चार दिवस.
दोन तीन दिवस लगे.
हम्म.
हम्म. मग लय हैराण झालते का तुम्ही?
कारण काय आता शूट करायला माणूस भेटतो ना.
हम्म. मस्त गेलते दर्याच्या किनारी, आम्हाला नाही नेलं. हम्म.
आम्ही कामानिमित्तानं गेलतो ना, फिरायला गेलो होतो का?
मग आम्हाला नेसान का तिथं?
आणि
हा, मजा येते का तिथं लय?
मग मजा
तुम्ही म्हणता नेले तुला, पण मला नेल नाही तुम्ही तिथं.
हा, तुला ध्यान नाही,
नाही ये जायलाच नाही मी.
तुला ध्यान नाही मग.
पहिल्यानं आपण कुठं कुठं फिरायला जायचो, आल्लक आल्लक ठिकाणी जायचो. आणि आता मी हेडो काढते आणि आपण हेडो काढतो तर कुठंच जात नाही घराच्या बाहेर.
तुला फिरायचं काय पडलेलं असते रे? फिरायचं फिरायचं फिरायचं, नुसतं कंटाळा येतोय कामावून घरी आलं की फिरायचं.
मग का जेव्हा प आता पहिल्यानं जेव्हा हेडो काढत नव्हते मी, तर आपण कुठं कुठं जायचो, पाणी संग्रहालय, त्या गुरुकुलमध्ये कुठं कुठं जायचं.
लेकराला घेऊन जायचं ना फिरायला.
आणि आता कुठंच जात नाहीत आपण.
तेव्हा लेकरं लहान लहान होते ते.
आणि मग आता दोघांनी तर लेकरं नाही आले तर आपण दोघांनी जायचं.
अरे कमालची गोष्ट आहे ती.
मग अहो चांगलं वाटतं, लेकरं नाही आले तर मग आपण का म्हणून आपली खुशी राहू द्यायची, जायचं फिरायला.
आपल्याला चांगलं वाटतं का ते दोघा जणांना जायचं? बोला.
हम्म. हात खाली करा ना. <laughs> तुम्ही लयच खराब व्हायला लागले,
हा,
खराब व्हायला लागले. हम्म. आणि राती का म्हणून उपाशी झोपले होते होते मी कामावून आल्या आल्या म्हणे म्हणलं झोप यायली आणि झोपू दे म्हणलं, जेवण करा तर.
खराब कोणी नव्हता जेवायला तयार.
हम्म. कमेंटी येत्यात आपल्या पंख्याचा लय आवाज येतोय म्हणून.
पंख्याचा नाही येत, ते कूलरचा येतोय.
आता झाला आमचा पंखा नीट, आहे का नाही?
हा
जळाला होता त्यो आणि तुम्हाला येळ नव्हता राहत, पण गरम भाप बाहेर जाती, घरात पंखा चालू असला करमतोय. काहून माहितीये का, रात्रंदिवस पंखा चालू असतोय म्हणून आपला पंखा जळाला होता त्यो.
हा
रात्रंदिवस बंदच नसतोय त्यो, त्याच्यामुळं. चला मला आज दळायला जायचंय, दळायला जाणं आहे मला.
हा.
हम्म.
जाऊ दे, दळायला नको जाऊ, फिरायला चाल.
<laughs> चला मग येते.
हा, येते का?
हम्म.
आणि काय खायचं मग मा?
ते म्हणतात चाल मग फिरायला, नगदीच म्हणायला लागले का मी
मग का म्हणायला?
रविवारी.
रविवारी मी चार पाच वाजता येतो. चार पाच वाजता आल्यावर माणसाला कंटाळा येत नाही.
हम्म.
हा.
हो,
मग
फिरायला जावं असं वाटतंय ना, कटाळते माणूस एका ठिकाणी.
बरं नेईन नेईन तुला घरी यायचं तिकडे बस.
हम्म. मस्त हेडो काढीन मग मी तिथं.
बरोबर.
छकू आहे इकडं तवरक जायचं मग आपण सगळ्या मायल्या करायला तवा जाऊ. आता तुम्हाला कामाला जायचंय ना?
हा.
घरातले काम आवरलेत, लेकरायचं चाललंय आता नाश्ता ब- बनवणं, त्यायचं स्वतः बनवायला लागलेत ते. भैयाला लय उलाशी नाश्ता पाणी बनवायचा. तुमचा झाला आहे ना?
काय बनवायला लागला ते?
उत्तप्पे.
उत्तप्पा बनवायला लागला काय?
हम्म.
वा.
त्याचं काय न काय त्याला आणलं नाश्ताला. आता त्यानं बरेच दिवस झाले सुट्ट्या लागल्यापासून नाश्ताच नाही केला. त्याचं मन असलं ते हातानं करतोय, हैराण करत नाही त्यो.
हा.
टीव्हीत रिचार्ज नाही टाकायचं का तुम्हाला?
मग नंतर.
हम्म. भैया तुला दाखवू का रे? नाही का? कसे बनवले दाखव. मस्त छोटे छोटे बनवलेत त्यानं, लय भारी बनवले. छोटे छोटे बनवतोय मस्त. छकू म्हणती मला नाही नाश्ता करायचा, बिस्किटाचा नाश्ता करायचा आहे तिला. झोप यायली काय तुम्हाला?
हो.
झोपा मग. मी हेडो काऊन काढायला लागले आज लवकर सांगा बरं. हम्म.
मला काय माहित मग.
मला दळायला जायचंय म्हणून. माणसाला मस्त आहे, काही टेन्शन नसतंय हो.
नाही नाही, काहीच टेन्शन नाही माणसाला.
हा,
काहीच टेन्शन नसते माणसाला. फक्त बायालाच टेन्शन असते.
मस्त आयतं भेटतंय जेवण.
हो हो.
हा का नाही?
हो ना. नाही खरं आहे.
आणि बाई
आयतं भेटतं घरीच जेवण.
<laughs>
हा.
हा,
आयतच भेटतंय जेवण, घरीच राहा, खा, फक्त जेवण करा. कुठंच नका जाऊ. हा.
कामाला जावं लागतंय ना.
हा, माणसाला तेवढं टेन्शन आहे ना, तेवढं बाईलाही नसतं. वाटतं तसं बाईला कामाला टेन्शन, मुलं तरी घरातलंच करायचं, बरोबर आहे.
तुमच्या कामाचा काय फायदा आहे हो? एवढं स्वतःच काम असून मरणाची मेहनत करायची, मजुरी केल्यावानी, स्वतःचा कारखाना असून. हा, आणि मेहनत किती करावं लागते तुम्हाला?
नाही कर करावंच लागते ना माणूस. दोन हात कशाला दिले माणसाला?
दिले पण अं, स्वतःच काम असलं तर काही न काही फरक पडायला पाहिजे, आराम भेटायला पाहिजे स्वतःच्या कामात, त्याला म्हणतात काम.
माणसाला दोन हात जेवणा कशाला? आराम आराम होता है, मुझे आराम अच्छा नहीं लगता है.
हराम होत आहे, हराम नाही होता.
<laughs> ती मी माया पुढं पा कसे दिसायला लागले वाळले. मी कॅमेऱ्याच्या पुढं राहते जास्त हे दिसते. हा झोपा न मग.
झोपायचं काय मग तू बोलायला लागली ना.
झोपा. मी मा हेडो काढायला लागले.
मग तू बोलती तर मग मला बोलायला लागतंय ना.
झोपा.
तसं जबाब नाही द्यायला लागत का तुला?
हो, झोप यायला लागली तर झोपा.
तिकडूनही जबाब नाही दिला, तिकडूनही जबाब नाही दिला तर पक्षी पण हा मला जबाब दिला नाही काय नाही बोलते तर.
हम्म. काल मी साडी घातली होती हेडो काढूस तर हलकीच घातली होती, वजनवाली नाही. आता मला साड्या घ्या.
नुसत्या साड्या घ्या घ्या म्हणते, तू घालत तर नाही तर नाही त्या साड्या.
<laughs> आता मस्त पतल्या पतल्या साड्या घ्यायच्यात मला वापरायच्या. तिकडं जाऊ आपण कधी बंबई मार्केटमध्ये. मस्त नाश्ता करून झोप यायला लागली, जांभळ्या यायला लागल्या, झोपा आता. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.